शांत वाटतं असं वाटायला लागलं.
नमस्कार, तर मी आहे प्रियंका. आजचा हा जो पूर्ण मागचा व्ह्यू आहे हा तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल, तर आज आम्ही आलेलो आहोत Dewas ला. Dewas ला एक अत्यंत प्रज्वलित असं छान शक्तिपीठ आहे चामुंडा देवीचं आणि आम्ही इथंच आलेलो आहोत दर्शनासाठी. आणि आत्ता आम्ही जिथं आलेलो आहोत ते म्हणजे टेकडीच्या खाली. आपल्याला जायचं आहे टेकडीच्या वरती, पण असं म्हणण्यात येतं की इथं दोनशे वर्षा दोन वर्ष दोन हजार वर्ष आधीची गुफा आहे जिथं ध्यान व्हायचं आणि अजूनही एखादा व्यक्ती इथं असं आहे जे ध्यान करतं. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बघायलाच आम्ही आता इथं आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकतात हा संपूर्ण तो परिसर आहे आणि इथून आता टेकडी चढायला सुरुवात होणार आहे. आणि Indore अगदी चौतीस किलोमीटर अंतरावर Dewas हे शहर आहे, जे भारतातील भारतातील एक प्रमुख शहर म्हणून त्याला ओळखण्यात येतं. इथं नोटा बनवण्याचा कारखाना आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे चामुंडा देवीचं इथं शक्तिपीठ आहे. तर चला मग तुम्हाला लवकरच माझ्यासोबत तुम्हीही दर्शन करा. आणि आमच्यासोबत आहे या माझ्या सासूबाई आणि या माझ्या सासूबाईंच्या बहीण, ज्या आमच्या मावशी आहेत. आणि मावशी तुम्ही कुठून आलाय?
पुणे.
आणि मावशी आल्यात पुण्याहून. जसं की तुम्हाला मी कायम सांगत असते की माझे भरपूर सगळे जे नातेवाईक आहेत ते पुण्याचे, माझ्या मम्मींचं माहेर हे पुण्याचं आहे. आणि आमच्या ह्या छोट्या ज्या सासू छोट्या सासूबाईच आहेत ना, या माझ्या छोट्या सासूबाई आहेत ज्या पुण्याच्या आहेत. आणि असे आम्ही सगळेजण जे आहे ते Dewas ला आलेलो आहे. नाही नाही वरती इथं तीन रस्ते आहेत जाण्याचे. आम्ही ज्या रस्त्याने चाललोय तो टेकडीच्या मागचा रस्ता आहे, जिथं संपूर्णपणे या टाईपचं प्लेन. मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा Dewas ला चालली आहे, त्यामुळे मला असं होतं की मला रोपवेने नव्हतं जायचं. पुन्हा कधी मी आले तर कदाचित मी रोपवेने जाईल, पण पहिल्यांदा मी Dewas ला चालली आहे, त्यामुळे मला असं होतं की आज माझ्या लग्नाला जवळजवळ दहा ते अकरा वर्ष झाले आणि या दहा अकरा वर्षामध्ये मला देवीने आत्ता बोलवलं दर्शनाला आणि म्हणून आम्ही रोपवेने नाही आलोत. आणि तुम्ही बघू शकतात या टाईपने संपूर्णपणे चढायचं आहे वरती. आता हे किती वरती आहे ते तुम्हाला मी सांगेनच, कारण माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे की एक्झॅक्टली तिथं मम्मींना तर अमरनाथला पण जायचंय ना आता,
हो ना,
त्यामुळे तुम्हाला रोज प्रॅक्टिस करावी लागेल मम्मी. <laughs>
तिला असं वाटतंय की हेलिकॉप्टरने जाईल.
हे जरुरी नाही मम्मी तुम्हाला हेलिकॉप्टर भेटेलच तिथं, बंद करून देतात.
कधी पण मोसम खराब झाला हेलिकॉप्टर बंद करून
घोड्यावर किंवा पायी पायी.
मला माहिती आहे मी आज महेश्वरी ड्रेस घातलाय आणि मी यांना कालच हा शर्ट गिफ्ट केला. त्यांना नाही आवडत असे लाईट कलर, पण मला आवडतात, सो मी त्यांना <laughs> असे जे लाईट कलर्स आहेत ते गिफ्ट करत असते. बरोबर आहे ना? <laughs> No comments. जसं की तुम्हालाही म्हटले की हे खूप कमी मोबाईल फ्रेंडली आहेत, म्हणजे फोटोजेनिक त्यांना नाही आवडत, बट मी त्यांना जबरदस्ती माझ्या व्हिडिओजमध्ये घेत असते. आणि आता तुम्हाला सवय व्हायला पाहिजे, कारण तुमची बायको Youtubeer आहे. सो माझ्या सगळ्या Family ने पण सवय करून घेतली आणि मला असं वाटतं की एक हीच ॲक्टिव्हिटी छान आहे की आपण इतक्या लांब राहून सुद्धा एकमेकांशी कनेक्ट होतो. आता अमरनाथला माझ्या सासूबाई चाललेल्या आहेत, त्यावेळेस माझी खूप इच्छा होती अमरनाथला जायची, पण ग्रंथूमुळे मी स्किप केलं आयडिया, कारण तो छोटा आहे अजून. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळेजण चढ चढतो आहे. खूप तहान लागते कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि एवढं ऊन, म्हणजे आम्ही जेव्हा घरून निघालो ना तेव्हा तुम्ही सीझन बघितलं की कसा सीझन होता, पूर्ण पाऊस वातावरण होतं आणि आता पुन्हा
काय वरती काय चामुंडा माता मंदिर है इधर क्या है फिर?
आणि हे पहिलं मंदिर आहे इथलं.
एक एक करके ले लेंगे.
मम्मी कुंकू आहे याच्यामध्ये?
आता एकच घे जे पण घ्यायचं.
हा मम्मी,
त्या साईडला उतरवा, तिथे भेटेल कुंकू.
काय काय घेतलं आपण?
बघती ना. थांब थांब दोन.
हे वालं?
हे वाला. हे बघ, हे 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 घ्यायचं.
हा हे घ्या मम्मी. हा मला माहित मला माहित आहे.
वरती बघितलं तर ती रक्तचंडी चामुंडा आहे ना, तिथे दर्शन त्यांना झालं.
गणू
मग नंतर तिथं ध्यानाला बसले. मग रात्री हे जे आहेत ना ते आजूबाजूला गुप्त रूपाने ते हवेतनं सुद्धा येऊ शकतात.
मावशी
ते रात्री भेटायला आले. हा इथे ध्यानाला बसला.
आणि आता तुळजाभवानीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही चाललो आहे चामुंडा देवीचं दर्शन घ्यायला. आणि गोल असा पूर्ण फिरून रस्ता आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण पर्वताला फेरी मारली जाते. ऑल टाइम फेवरेट ते म्हणजे हे डोंगराची काळी मैना खूप खायची ममाकडे. मावशी काय खाताय तुम्ही? करवंद.
अरे राहू द्या यार.
आणि आम्ही खूप सगळे लॉट्स ऑफ करवंद घेऊन घेतलेले.
बोलो.
डिजाइन मैं बताती हूँ दीदी.
मैं किचन में बता दूं,
दीदी ये गोल वाली डिजाइन मांड, अच्छी वाली डिजाइन मांड लेना एकदम.
मैं भी बना दूं.
इस वाले हाथ में लेना.
यही बात.
हाँ. और उंगलियों को
मैं तो भी करना है, मैं तो भी करना है.
अरे त्यांना पागल आहे का तू?
तुळजाभवानी देवीचं आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही पूर्ण गोल पूर्ण प्रदक्षिणा मारून चामुंडा देवीच्या दर्शनाला चाललेलो आहोत. आणि एकाच पर्वतावर या दोन्ही देवी आहेत आणि खूप छान हा एक अनुभव आहे आयुष्यामधला. भरपूर अशा Dewas ठिकाणी गेलो, देवाच्या ठिकाणी गेलो, पण प्रत्येक दैवी ठिकाणी जाताना असं वाटतं की काहीतरी वेगळा अनुभव येतो आणि हा अनुभव येणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि जसं की तुम्हाला मी म्हटलं की पहिल्यांदा माझे योग आलेत देवासच्या देवीचे दर्शन करण्याचे, आई चामुंडा देवीचे. आणि आम्ही आलो आणि आरती इथं सुरू झाली. आणि आरतीमध्ये मला म्हणजे असं झालं मनाला की खरोखर जेव्हा देवाचं बोलवणं येतं तेव्हाच फक्त आपल्याला एक योग्य वेळेची वाट बघायची असते.
आणि आता वेळ आली आहे ती म्हणजे कुंकू घेण्याची. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सप्तशृंगीमधून जी ही साडी निघते त्या प्रत्येक साडीबरोबर मी कुंकू देते.
आणि खूप छान दर्शन झालं, शांत वाटते, म्हणजे इकडचं वातावरण इतकं सुंदर आहे.
आणि तो कुंकू कोणता असा प्रश्न तुमचा असतो. ज्या तीर्थक्षेत्री, ज्या देवस्थानी, ज्या देवीच्या दर्शनास आम्ही जातो तिथून आम्ही कुंकू घेत असते मी नेहमी. आणि सप्तशृंगीमध्ये एक असा डब्बा केलेला आहे की ज्या देवस्थानाहून आम्ही येऊ तिथून जो कुंकू आणतो त्याच्यामध्ये मिसळू. भरपूर देवस्थानांचे एकत्रित कुंकू तिथं आहे आणि त्या कुंकूमध्ये आता देवासच्या चामुंडा आईचं देखील कुंकू आम्ही टाकणार आहोत. आणि हाच कुंकू आता इथून पुढे ज्या साड्या निघतील त्या प्रत्येक साडीबरोबर तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे.
तर मैत्रिणींनो, आता इथून कुंकू घेतलेला आहे आणि हा जो कुंकू आहे तो आता आम्ही मिसळू सप्तशृंगीमधील जे कुंकू आहे त्याच्यामध्ये. आणि आता लवकरच देवासची चामुंडा देवी आईचं देखील कुंकू तुमच्या घराघरामध्ये येईल. ज्या ज्या गृहिणी साड्या घेतील साडीच्या निमित्ताने हा कुंकू देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयास राहील. आणि मला असं वाटतं की हीच ती शक्ती आहे की इतक्या कमी वेळामध्ये हवं तसं आणि हव्या त्या गोष्टी आपण मिळवू. मला असं वाटतं की जिथं साथ देवाची आपल्याला मिळेल त्या सगळ्या गोष्टी आपण अगदी प्रामाणिकपणे केल्या तर नक्कीच मिळवू शकतो.
पाहू शकतो.
आणि तुम्ही बघताय भरपूर अशा मैत्रिणी म्हणतात की तू फक्त बोलते, तर एक हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी याच्याकरता घेऊन आली की तुम्हाला आज लाईव्ह मी दाखवलं की जे पण मी करते ते प्रामाणिकपणे करते. इतका कुंकू नाही घेऊ शकत पण नक्कीच एक आशीर्वादाचा कुंकू मी घेतलाय आणि हा त्या कुंकूमध्ये मिक्स करून लवकरच प्रत्येकाच्या घराघरामध्ये हा कुंकू मी पोहोचवेन. आणि भरपूर अशी शक्तिपीठं आहेत ज्यांचा कुंकू आम्ही आपले सप्तशृंगी क्रिएशनच्या कुंकवामध्ये मिसळलेला आहे. आणि आता आम्हाला आमची दोघांची जी नेक्स्ट इच्छा आहे ती म्हणजे माहूरगड आहे ना हो?
हो.
माहूरगडावर आम्ही लवकरच जाणार आहोत. आजपर्यंत मी एकदाही माहूरगडावर गेलेली नाहीये. आणि इथं वातावरण पूर्ण बदलून गेलंय, म्हणजे इतकं तुफानासारखं वातावरण झालंय. येताना जेव्हा आम्ही घरून निघालो त्यावेळेस पाऊस होता आणि त्याच्यानंतर मग ऊन होतं चढताना, आणि आता टोटली वातावरण चेंज, म्हणजे आंधी टाईपमध्ये हे येतंय आणि अजून तर आम्ही सुरुवात केली उतरायला. बघूयात खाली उतरल्यावर तुमच्याशी भेटेल. पण तुम्ही बघू शकतात काय वातावरण झालंय, म्हणजे असं वाटतंय की बस आता भयंकर पाऊस, म्हणजे पाऊस तर सुरूच झालाय, खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि जो वारा आणि विजा होत आहेत ना, म्हणजे खूप भयंकर पाऊस पडण्याआधी जसं वाज वारा आणि विजा होतात एक्झॅक्टली तसं हे वातावरण झालं. तुम्ही बघू शकता सगळ्या गोष्टी इकडे हे होत आहेत. आणि आणि फायनली तर पाऊस सुरू झालाय. आमच्या मम्मीजी आणि <laughs> खूप जास्त वादळ आल्यामुळे आणि एकदम चढताना खरं काही वाटलं नाही, पण उतरताना एवढं स्पीडने ते होतंय की आता आम्ही सगळेजण तेच म्हणतोय की कसं मम्मी अमरनाथला जाणार आहे माहित नाही. म्हणजे इतक्या दिवसापासून जे गरम होत आहे ना, इतकं छान वाटतंय, खूप वेगळं, खूप छान दर्शन झालं माझं. म्हणजे तुम्ही जेव्हाही एम पी पर्यटनासाठी याल त्यावेळेस Dewas ला नक्की या. Indore पासून फक्त थर्टी फोर किलोमीटरवर Dewas आहे आणि जागृत चामुंडा देवीचं शक्तिपीठ आहे इथं. आणि खरोखर खूप छान.
आपला फिसलतील यार तुझ्या.
मी मम्मीला तेच म्हणते,
चला पटकन खाली, आपण गाडीपर्यंत.
आणि फायनली आम्ही आलो खाली, ते म्हणजे सात वाजता. पाऊस तुम्ही बघतातच आहे, मध्ये पाऊस चाललाय कुठे कुठे. आणि अशा प्रकारे देवीचं जे दर्शन आहे ते खूप छान झालं. आणि कधी कधी साडीचे ब्लॉग्स तुमच्यासोबत मी घेऊन येत नाही, कधी कधी बॅड कमेंट्सला देखील मला फेस करावं लागतं. आणि त्यामुळे मी ठरवलं की मी जर एखाद्या दिवशी ब्लॉग नाही आणला तर ते देखील तुम्हाला कळायला हवं की एक्झॅक्टली मी का Vlog घेऊन येत नाही आहे. म्हणून हे जे व्हिडिओज आहेत ते तुमच्यासोबत मी पाठवते करते की तुमचं जे प्रेम आहे ते असंच कायम राहू देत. सो भेटूया पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, thank you so much.